सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik CIDCO अंबड परिसरातील दातीरमळा भागात असलेल्या एका कंपनीमध्ये सुमारे पाच लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. विशेष म्हणजे यापूर्वी देखील याच कंपनीत पाच लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याची घटना घडली होती. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार वैभव कापडणे यांच्या मालकीची पॉवर कॅप इंडस्ट्रीज कंपनी आहे. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कंपनीच्या समोर असलेल्या इलेक्ट्रिक बोर्डमध्ये वायर लावून ग्राइंडरच्या साहाय्याने पत्रा कापून चोरट्यांनी कंपनीच्या आतमध्ये प्रवेश करत स्क्रॅप आणि कॉपर असे एकूण सुमारे पाच लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची माहिती कंपनी मालक वैभव कापडणे यांचे वडील भास्कर कापडणे यांनी दिली आहे. सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास कंपनीचे कामगार कामावर आल्यानंतर सदरचा प्रकार लक्षात आल्यानंतर कामगारांनी त्वरित कंपनीचे मालक यांना फोनवरून संपर्क साधला. घटनेची माहिती मिळताच चुंचाळे पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी दाखल होत घटनेची माहिती घेतली आहे. याबाबत अज्ञात चोरट्यांविरोधामध्ये चुंचाळे पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.
आपलं नाव काय?
आमचं नाव, माझं मुलाचं नाव आहे, प ओनर आहे वैभव भास्कर कापडणे.
बरं
मी त्याचे वडील आहे.
बरं तुमचं नाव काय?
माझं भास्कर काशीनाथ कापडणे.
बरं, काय घटना घडली?
ते आता रात्री कधी चोरी झाली कळालं नाही. आम्ही माणसं आले कामावर, त्यांनी आम्हाला सांगितलं की हो पत्रा काटा आहे, चोरी हो गई. तर शटर उघडलं नव्हतं त्यांनी, परत मध्ये आले, उघडलं, बघितलं सगळे इथं अस्ताव्यस्त कॉपरचे वायर बंडल, तिकडं पत्रा कापून सगळं स्क्रॅप कॉपर नेलं.
हं.
इथल्या ज्या सेम अशा मोठ्या बॉबिन असतात त्याच्यात कॉपर भरलेलं होतं, तर ते नेलं सगळं. परत वरती होतं तिथलंही नेलं. स्क्रॅप गोणी होती पन्नास चा चाळीस पन्नास किलोची, ती नेली. परत तिकडं कोपऱ्यात कॉपर लपवलेलं होतं आम्ही, म्हणजे कामाचंच कॉपर होतं भरून ठेवलेलं, पण ते बॉबिनं उचलून नेल्या, बाहेर नेल्या, तोडून कॉपर काढून पळाले.
बरं, अशी माहिती मिळते की तुमच्या क तुमच्या कंपनीमध्ये याच्या आधी पण चोरी झालेली आहे.
हो, दोन महिन्यापूर्वी, म्हणजे आता एकोणतीस तारीख येईल ना, या एकोणतीस तारखेला दोन महिने पूर्ण होतील.
हं.
तरी स पोलीस लोकांनी काहीच नाही. आम्ही वारंवार त्यांचा त्यांना कॉन्टॅक्ट केले, फोन केले, पोलीस स्टेशनला जाऊन आलो. ते शेवाळे सर म्हणून त्यांच्याकडे पहिली केस त्यांच्याकडे दिलेली. ते म्हणता आम्ही तपास करतोय, आमची माणसं फिरताय. पण हे जर असा आव्याढव्य कारभार आहे यांचा असा चालेल भोंगळ कारभार, तर आम्हाला फाशी घेतल्याशिवाय मेल्याशिवाय काही चाललं नाही.
बरं, तुमचं किती किती लाखाचं नुकसान, किती माल गेला आहे मुद्देमाल?
मागच्या वेळेस पाच लाख ऐंशी हजाराचं गेलं, आता जवळजवळ चार पाच लाखाचं गेलेलं आहे.
बरं.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.